मित्रांनो, रब्बी हंगामामध्ये मका पिकाची लागवड करत असताना कोणकोणत्या व्हरायटीची निवड केली गेली पाहिजे, त्याचबरोबर कोणत्या व्हरायटीचं कसं उत्पादन आहे, त्याचबरोबर त्या व्हरायटीची लागवड झाल्यापासून साधारणतः किती दिवसामध्ये कापणीसाठी या व्हरायटी येत असतात, याविषयीची संपूर्ण डिटेलमध्ये माहिती आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. त्यामध्ये मित्रांनो, खास करून रब्बी हंगामाकरता जबरदस्त उत्पादन क्षमता असलेल्या जबरदस्त नावाजलेल्या कंपनीच्या टॉप व्हरायटीविषयी आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून चर्चा करणार आहोत. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, चॅनलवर जर तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. मित्रांनो, रब्बी हंगामामध्ये मका पिकाची लागवड करत असताना त्यामध्ये नंबर 1ची जबरदस्त व्हरायटी म्हणजे पायोनियर P3524. मित्रांनो, पायोनियर 3524 ही जी व्हरायटी आहे ही अत्यंत नावाजलेली व्हरायटी आहे. जबरदस्त उत्पादन क्षमता या व्हरायटीचा आपल्याला बघायला मिळत असतं. एकंदर मित्रांनो, पायनियर 3524 ही व्हरायटी जर तुम्हाला लागवड करायची असेल तर तुमची बागायती त्याचबरोबर जाड जमीन असणं गरजेचं आहे. कारण की मित्रांनो, ही जी व्हरायटी आहे ही व्हरायटी पाणीचा कुठल्याही प्रकारचा ताण सहन करत नाही. त्याचबरोबर मित्रांनो, बागायती जाड जमिनीमध्ये त्याचबरोबर शेणखताचा योग्य वापर, त्याचबरोबर रासायनिक खताचा देखील चांगल्या प्रकारे वापर करणं हा गरजेचा असतो. याच्यामध्ये मित्रांनो, चांगल्या प्रकारची उत्पादन क्षमता आपल्याला P3524ची बघायला मिळत असते. एकंदर मित्रांनो, या व्हरायटीची रब्बी हंगामामध्ये जर तुम्ही लागवड केली तर साधारणतः 118 ते 125 दिवसामध्ये ही व्हरायटी हार्वेस्टिंगसाठी ही येत असते. त्याचबरोबर मित्रांनो, हिचा उत्पादनाचा जर विचार केला, जर चांगल्या प्रकारे खत पाणी व्यवस्थापन जर असेल तर जास्तीत जास्त आपण आधुनिक पद्धतीने जर हिची लागवड केली तर 45 ते 50 क्विंटलपर्यंत प्रति एकरामध्ये या व्हरायटीचं आपण उत्पादन हे घेऊ शकतो. परंतु मित्रांनो, सर्वसाधारण जर आपण उत्पादनाचा विचार केला तर 30-35 क्विंटलपर्यंत आरामात उत्पादन या व्हरायटीचं आपण घेऊ शकतो. एकंदर मित्रांनो, पायनियर P3524 ही देखील नावाजलेली व्हरायटी आहे. हिची देखील लागवड करून तुम्ही चांगल्या प्रकारे उत्पादन हे घेऊ शकता. त्याचबरोबर मित्रांनो, रब्बी हंगामामध्ये दुसरी व्हरायटी लागवड करत असताना तुम्ही हायटेक कंपनीची 5106 नावाने जी व्हरायटी येते या व्हरायटीची देखील तुम्ही लागवड करून चांगल्या प्रकारे उत्पादन घेऊ शकतात. मित्रांनो, 5106 ही जी व्हरायटी आहे ही व्हरायटी साधारणतः लागवडीपासून 115 ते 125 दिवसामध्ये तयार होत असते. त्यामुळे मित्रांनो, तुम्ही 5106 ही व्हरायटी देखील लागवड करू शकता. साधारणतः मित्रांनो, या व्हरायटीची लागवड करत असताना प्रति एकरामध्ये 7 ते 8 किलोग्रॅमपर्यंत बियाणाची तुम्हाला आवश्यकता असणार आहे. मित्रांनो, हा जो मका आहे हा मका पाण्याची थोड्याफार प्रमाणामध्ये ताण देखील सहन करू शकतो. ताण सहन करण्याबरोबरच उच्च उत्पादन क्षमता देखील हायटेक 5106 या व्हरायटीमध्ये बघायला मिळत असतात. त्याचबरोबर मित्रांनो, नंबर 3ची जी व्हरायटी आहे ती म्हणजे मित्रांनो ॲडव्हान्टाची PSC 741. मित्रांनो, ॲडव्हान्टाची PSC 741 ही देखील नावाजलेली व्हरायटी आहे. साधारणतः या व्हरायटीची लागवड झाल्यापासून 110 ते 125 दिवसामध्ये ही व्हरायटी तयार होत असते. त्यासोबतच मित्रांनो, या व्हरायटीची लागवड करत असताना प्रति एकरामध्ये 8 ते 8.5 किलोपर्यंत बियाणाची तुम्हाला आवश्यकता म्हणजेच रिक्वायरमेंट असणार आहे.
मित्रांनो, 741 ही देखील बागायती व्हरायटी आहे. पाणी खत व्यवस्थापन जर चांगल्या प्रकारे असेल तर जबरदस्त उत्पादन क्षमता आपल्याला ॲडव्हान्टा PAC 741 या व्हरायटीचं बघायला मिळत असतं. एकंदर मित्रांनो, या व्हरायटीची देखील तुम्ही लागवड करून चांगल्या प्रकारे उत्पादन हे घेऊ शकतात. त्यासोबतच मित्रांनो, ॲडव्हान्टा कंपनीची जी दुसरी जी व्हरायटी आहे ती म्हणजे PAC 751. मित्रांनो, ही देखील चांगल्या प्रकारची व्हरायटी मानली जात असते. ही देखील उत्पादनाला चांगली आहे. ही व्हरायटी म्हणजे ॲडव्हान्टा PAC 751 elite ही देखील चांगली व्हरायटी आहे. इलाइटमध्ये ही व्हरायटी जर घेतली तर उत्पादन देखील चांगल्या प्रकारे देत असतं. याचं व्यवस्थित खत व्यवस्थापन जर असेल तर चांगल्या प्रकारे आपण 45-50 क्विंटलपर्यंत उत्पादन हे घेऊ शकतो. यामध्ये मित्रांनो, या व्हरायटीची लागवड झाल्यापासून साधारणतः रब्बी हंगामामध्ये 130 ते 135 दिवसामध्ये PAC 751 ही व्हरायटी तयार होत असते. त्याचबरोबर मित्रांनो, पुढची जी व्हरायटी आहे ती म्हणजे गंगा कावेरी सीडची GK 3057. मित्रांनो, GK 3057 ही देखील उत्पादनाला अतिशय चांगली ही व्हरायटी मानली जात असते. एकंदर मित्रांनो, या व्हरायटीची लागवड झाल्यापासून साधारणतः 115 ते 125 दिवसामध्ये रब्बी हंगामामध्ये ही व्हरायटी तयार होत असते. सध्याच्या अलीकडच्या काळामध्ये ही व्हरायटी चांगल्या प्रकारे नावाजलेली मानली जात असते. मित्रांनो, उत्पादन देखील चांगलं आहे. त्याचबरोबर ही व्हरायटी उंची देखील चांगली वाढत असते. त्याचबरोबर चांगल्या प्रकारे चारा देखील या व्हरायटीचा होत असतो. यामुळे मित्रांनो, उच्च उत्पादन क्षमताबरोबरच जनावरांना चारा देखील चांगल्या प्रकारे आपल्याला भेटत असल्यामुळे या व्हरायटीची देखील तुम्ही लागवड करू शकतात. त्यामध्ये मित्रांनो, पुढची जी व्हरायटी आहे ती म्हणजे गंगा कावेरी सीडची 3059. म्हणजेच मित्रांनो, GK 3059 ही देखील नावाजलेली व्हरायटी आहे. उच्च उत्पादन क्षमता, त्याचबरोबर चांगल्या प्रकारे रोगांना प्रतिकार करणारी ही व्हरायटी मानली जात असते. एकंदर मित्रांनो, या व्हरायटीची लागवड झाल्यापासून साधारणतः 120 ते 130 दिवसामध्ये रब्बी हंगामामध्ये ही व्हरायटी तयार होत असते. त्यामुळे मित्रांनो, तुम्ही गंगा कावेरी सीडची 3059 या व्हरायटीकडे देखील जाऊ शकतात. त्यासोबतच मित्रांनो, मैकोची 3845. मित्रांनो, मैको सीडची 3845 ही देखील मक्याची चांगल्या प्रकारची व्हरायटी ही मानली जात असते. उच्च उत्पादन क्षमता, त्याचबरोबर चारा देखील चांगल्या प्रकारे येत असल्यामुळे या व्हरायटीची तुम्ही लागवड करू शकतात. एकंदर मित्रांनो, मैको 3845 या व्हरायटीची लागवड झाल्यापासून साधारणतः 130 ते 135 दिवसामध्ये ही व्हरायटी तयार होत असते. चांगल्या प्रकारे उच्च उत्पादन क्षमता या व्हरायटीची आपल्याला बघायला मिळत असते. त्यामुळे मित्रांनो, या व्हरायटीची देखील तुम्ही लागवड करून चांगल्या प्रकारे उत्पादन हे घेऊ शकता. त्यासोबतच मित्रांनो, सिजेंटा कंपनीची 6540+ ही जी व्हरायटी आहे ही रब्बी हंगामाकरता खास तयार करण्यात आलेली ही व्हरायटी आहे. हिची देखील तुम्ही लागवड करून चांगल्या प्रकारे उत्पादन घेऊ शकतात. उत्पादनाचा जर आपण विचार केला तर साधारणतः 35 ते 40 क्विंटलपर्यंत आपण उत्पादन घेऊ शकतो. साधारणतः 110 ते 120 दिवसामध्ये पेरणीपासून तयार ही व्हरायटी होत असते. एकंदर मित्रांनो, प्रति एकरासाठी या व्हरायटीची लागवड करत असताना 7 ते 8 किलोग्रॅम बियाणाची तुम्हाला रिक्वायरमेंट असणार आहे. एकंदर मित्रांनो, या ज्या तुम्हाला व्हरायटी सांगितले या व्हरायटींची लागवड तुम्ही रब्बी हंगामाकरिता लागवड करू शकता. मित्रांनो, हा व्हिडिओ जर तुम्हाला इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.